आपल्या नावावर आलेले कमी जास्त देणार म्हणजे देणार, वापस नाही. एकावन्न हजार.
अरे आडवा धर मोबाईल.
बरं बोला बरं पाटील,
आडवा आडवा.
अरे वा,
बरं किती रुपयाला घेता? एकावन्न सांगितले तुम्ही, दिले नाही पाटील. किती रुपयाला घेता बोला?
लोकांसारखं एकसठ नाही सांगितलं, एकसठ लोक एकसठ हजार सांगतात तरी एकसठ नाही सांगितले. फक्त लांबून आले नावावर देतो तुम्हाला, फक्त मागा बस.
बरं मी काय म्हणतो, दोन मिनिटं. किती बोललं थोडं, तुम्ही लांबून आलेले. अन्वर शेठचा यावर मोडत नाही, मोडल्याने बी मोडत नाही, हा शब्द आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. अठ्ठेचाळीस हजार मागू द्या, किती कमी मागा, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. ठेप्यावर मला वापस नाही, नाही तर नाही औषध नाही. घ्या सल्ला घ्या थोडा, व्यवहार वासरू असं मोकळं उभं करणार. बरं बरं चालेल चालेल. पिंपरीहून आलेले वासरं पाहिजे, या वासराचा व्यवहार चालू आहे पाहू आता. आणि आपण कमी जास्त देणारे पाहुणीच्या टायमाला. इथं शेल लावलेला आहे, लाट शेल सारखा.
अ नासिर भाई,
बोला बरं काय म्हणणं आहे? ए त्याला एकला इकडे आण, त्याचा व्यवहार चालू आहे एकाचा पहिले. पुढे वड. तुमचं
आम्ही सांगितलं असं म्हणणं
चाळीसला छाती धकधक करायली का?
हे नावावर आले ते द्यायचं त्यांना हे बी.
बरं बोला, ते पॅन तर बोला, मला कळेल तर खरी. बरं किती रुपयाला घेता? अरे चोवीस ला तीस लाख कस काय डोक्याबरोबर वासरू मिळालो, कस काय मिळणार आहे?
काहीच नाही अजून त्याची काही गॅरंटी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
बरं जाऊ द्या, माझे पन्नास सांगायचे, पंचेचाळीस ला
हा सोडा बोला.
तुम्ही स्वतः सांगा.
असं. बरं चौवेचाळीस ला.
हा सोडा म्हणतो.
बरं तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. बापरे सलामी करतोय तो. तुम्ही हलताच वासरू जाणार आहे इथं, मग तुमची भुके तिथपर्यंत मागून घ्या. हा इथं काम असं आहे, इथं काम असं आहे. वासरू पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढं, चला चला जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं.
चारच दात वापरू, चार दात. काय बोलले तुम्ही?
बोलो क्या बोलते, देखो दात देखो. आणि सत्तावीस अठ्ठावीस ची मागणी झालेली आहे. बघू आता काय म्हणतं. आपण फायनल चाळीस सांगितले, हा सत्तावीस हजारला मागणी झाली, सत्तावीस ला मागणी झालेली.
चाळीस हजार, सत्तावीस हजारला झाली.
पाहू आता काय होतं त्यांचं.
वो जान दो, सब गलत है, कितना भी बोलो थोड़े. अड़तीस का रखते क्या?
सत्तर हजार रुपये.
एक ही बोलो क्या? सदोतीस का. अरे घबराओ मत, घबराओ मत, जा तक भूखे वहां तक मांगते रहो.
ये तीस हजार रुपये दे रे क्या?
दादा तीस हजार केलेले, फायनल तीस.
तीस हजार.
बरं पस्तीस ला ठेवायचं का? पस्तीस ला, पस्तीस दादा तीस हजार.
तीस हजार रुपये दे रे क्या? तीस हजार रुपये का?
अरे भेऊ नका, भेऊ नका, ज्याच्या नशिबात आहे तो खाणार.
मी काय म्हणतोय? हो.
दोन मिनिटं नोट आहे,
अरे त्यांनी पहिले मागितला, पहिले बी दोन वाजता घेतले त्यांनी. असं काय करू राहिले? नोट त्यांची नोट तुमच्या हातात आहे ना.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. दादा पस्तीस ला मान्य आहे का तुम्हाला?
दोनों दोनों हाथ में लड्डू मत रखो. दोनों हाथ में तीस हजार रुपये दे रे क्या?
पस्तीस ला मान्य आहे का? पस्तीस का मान्य आहे का?
इकतीस हजार रुपये दे रे कोरा.
एकतीस आणि बत्तीस बोलू नका.
ला. कोण आहे?
एकतीस हजार केलेले आहे दादा. ठीक आहे, मागू द्या. दोन मिनिटं, दोन मिनिटं.
कम नहीं मांगेले अन्वर शेठ. एकतीस हजार केलेले.
पस्तीस हजार, पस्तीस हजाराची थाप आहे.
घ्या खाली घ्या गोरा.
एकतीस ला मागून दिला नाही आणि आपल्या नावावर आलं ना, एकतीस ला मागून दिला नाही, अठ्ठावीस हजारला देऊन टाकला.
पैशाला देऊन टाकला.
घ्या पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. दादा इकडे या. जरा तुम्ही सोडू नका, नाव सांगा, सोडू नका तुम्ही.
या हो. चला तुम्ही मी या इकडे. टीमची टीम आली त्यांची संभाजीनगर वर डायरेक्ट.
साईनाथ दौलत शिंदे,
इथं आहे ना रेल्वे तिकीट आहे, रेल्वे तिकीट पस्तीस ला घ्यावं लागेल दुसऱ्याकडे, पस्तीस ला.
संभाजीनगर.
हा बरं ठीक आहे, नाव सांगा आता.
साईनाथ दौलत शिंदे.
साईनाथ दौलत शिंदे. पहिले बी दोन गोरे त्यांना दिले, हा बी दिला. तीस एकतीस ला मागत होते, तीस एकतीस हजाराला मागत होते.
हा हा
आपण फक्त हा गोरा दिलेला आहे अठ्ठावीस हजार रुपयाला.
अठ्ठावीस हजार रुपये, अठ्ठावीस हजार डिस्काउंट आहे, बरोबर आहे.
किती? जे त्यांना दोन तीन हजार रुपये डिस्काउंट आहे असं समजा. आपल्या नावावर आले वापस नाही, गेल्या घरी सुखी राहा.
वापस नाही. गिरा.
या तिकडं.